नमस्कार, मी आहे स्वाती. आज आपण बघणार आहोत दीप अमावस्याविषयी काही माहिती, म्हणजे पूजा कशी करायची, किती दिवे लावायचे आणि आपल्याला पूजेसाठी काय काय सामान लागणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला कळून जाईल कसं आपण पूजा करणार आहे ते. दीप अमावस्या हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण आषाढ महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी घरातील सर्व दिवे, पणत्या स्वच्छ करून त्यांना तेल तूप घालून नवीन वात लावून पूजा केली जाते. दीप अमावस्येचे महत्त्व काय आहे? तर आपण जर का त्या पणत्या, दिवे जर का लावले तर काय आहे, दिवा हा प्रकाश, ज्ञान आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपण जर का दिवे लावले तर घरातील जी नकारात्मकता आहे, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी, ती पूर्ण निघून जाईल. आणि पूजाविधीमध्ये तर फार काही नाही, आपल्याला फक्त दिवे, पणत्या, फुलं, हळदी कुंकू, नैवेद्यासाठी प्रसाद एवढंच लागणार आहे. आणि आपण दिवे लावल्यानंतर दिव्य दीपस्तुती किंवा मग आरतीसुद्धा म्हणू शकतो आणि सर्वांना प्रसाद वाटू शकतो. काही खास गोष्टी अशा आहेत की काही काही ठिकाणी अकरा, एकवीस, एकशे एक दिवे लावण्याची प्रथा आहे. काही घरांमध्ये नवीन दिवा विकत घेऊन त्याचीसुद्धा पूजा केली जाते. पण आपल्यानुसार जर का आपल्याकडे जेवढे अवेलेबल आहेत तेवढे दिवे आपण लावू शकतो. धन्यवाद.